सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Maharashtra राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने बेमुदत काम बंद आंदोलन सुरू असल्यामुळे सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रे काढण्यासाठी महिलांना मोठी अडचण निर्माण होते. महाराष्ट्राचे महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने बेमुदत आंदोलन सुरू होत आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील कामगार तलाठी कार्यालयामध्ये काम बंद आंदोलन सुरू झालंय. यामुळे शेतकरी, विद्यार्थी, कामगार, महिला यांना तलाठी कार्यालयातून उत्पन्नाचा दाखला तसेच विविध दाखले मिळणं मुश्किल झालंय. विशेष म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अनेक महिलांना लागणाऱ्या कागदपत्रांची गरज पडत आहे. कागदपत्र पूर्तता करण्यासाठी एकतीस ऑगस्टपर्यंत मुदत असून काही दिवस राहिले आहेत. त्यात काही दिवस सरकारी सुट्टी आहे. मात्र महसूल विभागातील कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन सध्या सुरू असल्यामुळे महसूलकडून कागदपत्र मिळणं मुश्किल झालंय. महसूलच्या इतरही विविध कार्यालयांमध्ये काम बंद आंदोलन सुरू होतं. त्याचा फटका सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, कामगार, विद्यार्थी यांना बसत होता. तरी शासनानं त्वरित या संदर्भात निर्णय घेऊन पर्यायी मार्ग काढावा किंवा महसूल कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन मिटवण्यासाठी प्रयत्न करावा, अशी मागणी आता नागरिकांकडून, विशेषतः महिला वर्गाकडून मोठ्या प्रमाणात होत होती. ही बाब लक्षात घेता राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी महसूल कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्या मान्य केल्या असून इतर मागण्यांसाठी सरकार सकारात्मक असून लवकरच शासकीय सोपस्कार पूर्ण झाल्यावर या मागण्या मान्य केल्या जातील असं आश्वासन दिलंय. मंत्री विखे पाटील यांच्या आश्वासनानंतर संप मागे घेतल्याचं महसूल संघटनांनी जाहीर केलंय. यावेळी राज्य समन्वयक समितीचे संघटक चंदू प्रधान, कार्याध्यक्ष लक्ष्मण नरमवार, सरचिटणीस किशोर हटकर, अध्यक्ष जीवन आहेर, राजू धांडे, नानासाहेब भेंडेकर, उपाध्यक्ष अक्षय फलके, सहसचिव संतोष कुटे, राजेंद्र ढोमणे, मयूर इप्पर, मुकेश चव्हाण, पठाण मंजूर युसुफ, आशिष रामटेके, महिला प्रतिनिधी श्रीमती प्रणाली खिरटकर, श्रीमती मीना चव्हाण, श्रीमती अंकिता तडवी, वैशाली भगत आदी कर्मचारी उपस्थित होते.
सहाय्यकाचा ग्रेड पे एकोणीसशेवरून चोवीसशे करण्यात यावा. महसूल सहाय्यक व तलाठी यांना सेवा अंतर्गत एक समान परीक्षा पद्धती लागू करण्यात यावे.
मूळ मुद्दा आकृतीबंधाचा आहे.
महाराष्ट्र शासन वित्त वित्त विभाग या यांची अधिसूचना दिनांक तीन दोन दोन हजार तेवीसनुसार तात्काळ अव्वल कारकून यांची वेतन निश्चिती करण्यात यावी. महसूल सहाय्यकाची सेवा ज्येष्ठता यादी केवळ महाराष्ट्र महसूल अर्हता परीक्षा नियम एकोणीसशे नव्याण्णवमधील तरतुदीनुसार तयार करण्यात यावी. महसूल विभागातील अधिकारी कर्मचारी यांची सेवा पुस्तिका लेखाधिकारी वेतन पडताळणी पथकाऐवजी समकक्ष असलेला महसूल विभागातील नियुक्त लेखाधिकारी यांच्या वेतन पडताळणीच्या अधिकारी मार्फत करण्यात यावी. अव्वल कारकून या संवर्गाचे पदनाम बदलून सहाय्यक महसूल अधिकारी असे करण्यात यावे.
नायब तहसीलदार संवर्गाचा ग्रेड पे ग्रेड वेतन चार हजार आठशे करण्यात यावा. अव्वल कारकून यांना मंडळाधिकारी पदावर अदलाबदलीने
जागर जनस्थानसाठी हेमंत शेजवळ, शिर्डी.